कथेचं शीर्षक आहे आरसा आणि लेखिका आहेत शांताबाई शेळके. ऐकूया आरसा. ते पत्र आल्यापासून श्रीनिवासच्या मनाची शांतता पार ढळली होती. गीता गेल्यापासून तो आधी अस्वस्थच होता. आपल्याला दुःख झालंय की नुसताच मनाला बधीर करून टाकणारा आघात आपल्यावर झालाय हे त्याला कळत नव्हतं. गीताच्या निधनाने तो हादरला होता. जीवनात एक पोकळी निर्माण झाल्यासारखं त्याला वाटत होतं. आज जवळजवळ वीस वर्ष त्याने आणि गीताने एकत्र काढली होती. जनरूढीच्या विरुद्ध जाऊन ते दोघे एकत्र राहत होते, लग्नाशिवाय. पण नातं लग्नाचे असो की बिनलग्नाचं, तो संसारच होता. संसाराचे सारे बरे वाईट संदर्भ, जबाबदाऱ्या, अडचणी तिथे होत्याच की. तीच गीता अवचित जग सोडून गेल्यानंतर श्रीनिवासचं घर रितं होणं स्वाभाविकच होतं. घर रितं झालं होतं, पण मन मन रितं झालं होतं का? श्रीनिवासलाच ते अजून नीटसं उमगत नव्हतं. मन रितं व्हायला ते आधी भरावं लागतं. गीताने त्याचं मन तसं व्यापून टाकलं होतं का? या प्रश्नाचं उत्तर श्रीनिवास स्वतः स्वतःशीही देऊ शकत नव्हता. गीता त्याची इतक्या वर्षांची सहचारणी होती. ती गेल्यानंतर तिच्याविषयी कोणताही अनुदार विचार मनात आणणं कृतघ्नपणाचं होईल असं त्याला वाटत होतं आणि तरीही तसेच विचार त्याच्या मनात येत होते. या सुमाराला ते पत्र श्रीनिवासला आलं होतं आणि त्या पत्राने त्याचं मनस्वास्थ्य नाहीसं करून टाकलं होतं. एव्हाना श्रीनिवासला ते पत्र तोंडपाठ होऊन गेलं होतं. पत्रातला मजकूर मोजका आणि मुद्देसूद होता. पत्रातल्या ओळी श्रीनिवासला लखलखून आठवत होत्या. माझं पत्र तुम्हाला ढोंगीपणाचं वाटेल, असभ्यपणाचंही वाटेल, तरीही गीताच्या निधनाची वार्ता कळल्यापासून तुम्हाला भेटायला यावंसं फार वाटतंय. तुमचा माझा परिचय कधी झालाच नाही, तसा कधी योगही आला नाही. मी आणि गीता विभक्त झाल्यानंतर मग तुम्ही तिच्या जीवनात आलात. माझा तुमच्यावर मुळीच राग नाही. उलट गीताच्या जीवनाचं तारू कुठल्या कुठे भरकटलं असतं. तिला तुमचा आधार लाभला याबद्दल मला बरंच वाटतंय. हे मी मनापासून लिहितोय. आज माझ्या मनात गीताबद्दलही रोष नाही. मी माझ्या साध्या सरळ संसारामध्ये सुखी आहे. तुम्हाला भेटावंसं मात्र फार फार वाटतंय. मी तुमच्या भेटीला येऊ का?
तुम्ही नकार दिला तरी मला नवल वाटणार नाही. तुमचा होकार कळला तर मात्र फार समाधान वाटेल, एवढंच सांगतो. अनुकूल उत्तराची वाट बघत आहे आपला वामन वालावलकर. पत्र आलं आणि श्रीनिवास चक्रावून गेला. वामन वालावलकर ते नावही आता त्याच्या स्मरणातून पुसून गेलं होतं. गीताने कधीतरी आपल्या या पहिल्या पतीचं नाव त्याला सांगितलं असणारच, पण तो ते खरंच विसरून गेला होता. आता ते नाव पत्रात वाचताना त्याला विचित्र वाटलं की ते गद्य व्यवहारी नाव वाटत होतं ते. एखाद्या कापडाच्या नाहीतर किराणा मालाच्या दुकानदाराचं असावं तसं ते नाव होतं. गीता आपल्या पतीबद्दल क्वचितच काही बोले. कसा असेल हा माणूस? त्याचं रंगरूप, त्याचा स्वभाव, त्याची जीवनसरणी कशी असेल? आज त्याची मनस्थिती काय असेल? गीताच्या निधनाच्या वार्तेने तो दुःखी झाला असेल का? गीताबद्दलच्या त्याच्या भावना तरी काय होत्या? एकाएकी या वामन वालावलकरला भेटण्याची विलक्षण उत्सुकता श्रीनिवासला वाटू लागली. तसं अपराधी वाटण्याजोगं श्रीनिवासने कुठे काय केलं होतं? गीता आपल्या वैवाहिक जीवनात रमून गेली असताना श्रीनिवासने जर तिला आपल्या मोहात गुंतवलं असतं तर त्याला अपराधागत वाटण्याचा संभव होता. पण तसं काहीच त्याने केलं नव्हतं. गीता आणि तो एकत्र आली तेव्हा या पहिल्या नाताचे सारे बंध तिच्या लेखी तुटूनच गेले होते. त्या धगधगत्या अंगाराची नुसती राखसुद्धा तिच्या मनात उरली नव्हती. मग आता या वामन वालावलकरला भेटायला काय हरकत होती? वालावलकरने जे लिहिलं ते मनापासून लिहिलं होतं, अगदी प्रामाणिकपणे, सौजन्यपूर्ण रीतीने तो श्रीनिवासला भेटू इच्छित होता. त्याला कदाचित श्रीनिवासचं सांत्वन करायचं असेल, कदाचित गीताबद्दल बोलण्याची त्याला अनिवार्य इच्छा झाली असेल, कदाचित कदाचित श्रीनिवासला पुढे विचारच करता येईना. एकदा त्याला वाटलं या अनोळखी परक्या माणसाला सरळ नकार द्यावा. गीता गेली, सारं संपलं. आता तिच्या पहिल्या पतीला इतक्या वर्षानंतर भेटण्यात अर्थ तरी काय होता? आणि या भेटीतून निष्पन्न तरी काय होणार होतं? तरीही वामन वालावलकरच्या पत्रातून ओसंडणारी मनाची सरलता, रुजुता त्याला कुठून तरी आतून खरेपणाने जाणवत होती.
एकाएकी त्याने आपल्या मनाशी निर्णय घेऊन टाकला आणि आपली चलबिचल, संशय वाढण्याच्या आतच त्याने वालावलकरला आपल्या भेटीला यावयाची संमती दिली. संमतीचं पत्र धाडलं आणि श्रीनिवास एकदम निश्चिंत झाला. त्याची चलबिचल संपली आणि वालावलकरच्या भेटीची तो शांत मनाने वाट पाहू लागला. भेटीचा दिवस ठरला. श्रीनिवास एका बड्या श्रीमंती थाटाच्या फर्ममध्ये भारी पगारावर नोकरी करत होता. भेटीचा दिवस ठरला तेव्हा त्याने त्या दिवसापुरती रजा घेतली. नोकऱ्याला आवश्यक त्या सूचना देऊन ठेवल्या. वालावलकरला जेवायलाच बोलवावं असंही त्याला वाटलं, पण नाही म्हटलं तरी वालावलकर हा सांत्वनाच्या भूमिकेतून भेटायला येणार होता. अशा वेळेला जेवणाची सूचना त्याला करणं फार वाईट दिसलं असतं. श्रीनिवासने कॉफी, बिस्किटं आणि फळं एवढाच बेत ठरवला. वालावलकरच्या भेटीच्या कल्पनेने तो अस्वस्थ झाला होता. खरं म्हणजे श्रीनिवास बुद्धिमान होता, चतुर होता. व्यवसायाच्या निमित्ताने तो देशभर हिंडला होता. इतकंच नाही तर परदेशातही एकदा दोनदा जाऊन आला होता. वावा वालावलकरचा व्यवसाय काय होता याची त्याला कल्पना नव्हती, पण श्रीनिवासच्या तुलनेने तो खूप सामान्य परिस्थितीत दिवस कंठीत असला पाहिजे याबद्दल श्रीनिवासला शंका नव्हती. त्याच्या भेटीच्या कल्पनेने गोंधळण्याचे, अस्वस्थ होण्याचे श्रीनिवासला कारण नव्हतं. तरीही या भेटीच्या बाबतीत त्याला विचित्र वाटत होतं एवढं मात्र खरं. व्यवसायाच्या निमित्ताने कितीतरी परक्या अनोळखी माणसांना भेटण्याचा श्रीनिवासवर अनेकदा प्रसंग येई, पण वालावलकरची भेट ही तशा प्रकारच्या भेटीत बसणारी नव्हती. तो अनोळखी होता आणि तरीही ओळखीचाही होता. म्हटलं तर त्याच्याशी कसलंही नातं नव्हतं आणि म्हटलं तर एक विलक्षण अनाकलनीय नात्याने ते दोघेजण जोडले गेले होते. जग सोडून गेलेल्या गीतापासून या नात्याचा उगम होता आणि त्या एका स्त्रीच्या नात्याने परस्परांशी निगडीत झालेले हे दोन पुरुष तिच्या मृत्यूनंतर आता अचानकपणे एकमेकांना भेटणार होते. भेटीचा दिवस ठरलेला होताच. त्या दिवशी संध्याकाळी बरोबर सहाच्या ठोक्याला दारावरची बेल वाजली. श्रीनिवासने गड्याला बाहेर पाठवून दिलं होतं. या भेटीच्या वेळेला तिसरं कोणीही जवळ असू नये असं त्याला का कोण जाणे मनातून वाटत होतं. बेल वाजताच त्याने जाऊन स्वतः दार उघडलं.
दाराबाहेर एक मध्यमवयीन, प्रौढतेकडे झुकणारा, चेहऱ्यावर अवघडलेपण धारण केलेला पुरुष उभा होता. श्रीनिवासने त्याला पाहून ओळखीचं हास्य केलं आणि दार पुरतं उघडत स्वतः बाजूला होऊन तो म्हणाला, या या ना, आत या. वालावलकर आत आला. तरीही संकोचाने तो काही वेळ उभा राहिला. अस्वस्थ नजरेने श्रीनिवासच्या सुसज्ज सुंदर दिवाणखान्याकडे पाहू लागला. अशा ठिकाणी जाण्याचा त्याला फार क्वचित प्रसंग येत असावा हे त्याच्या एकूण हालचालींवरून, आविर्भावांवरून सहजच ध्यानी येत होतं. श्रीनिवासचं मन करुणेने, सहानुभूतीने भरून गेलं. त्याने त्याला हाताशी धरून कोचावर आणून बसवलं आणि सौम्य हसून तो त्याला म्हणाला, बसा बसा, असे आरामशीर बसा. घर मिळायला त्रास नाही ना पडला फारसा? छे, वालावलकरही जरासा हसला. तुम्ही पत्ता व्यवस्थित कळवला होता, शिवाय फोनवरून आधी बोलणंही झालं होतं, त्यामुळे तशी काही अडचण जाणवली नाही, तो म्हणाला. <laughs> मग ठीक आहे, ठीक आहे, श्रीनिवास बोलला. पुन्हा काही वेळ दिवाणखान्यात विचित्र शांतता पसरली. त्या शांततेचं दडपण त्या दोघाही पुरुषांच्या मनावर आल्यासारखं होतं. पण त्या निशब्द वातावरणात दोघेही एकमेकांना प्रथमच नीट न्याहाळून बघत होते. स्वतःशी दुसऱ्याचा वेध घेत होते. त्याच्याविषयी मनातल्या मनात अंदाज बांधत होते. श्रीनिवासने वालावलकरच्या ध्यानी येणार नाही अशा पद्धतीने पण सराईतपणाने त्याच्याकडे बघून घेतलं. दहा माणसात सहज विसरायला होईल इतका साधा, सामान्य, व्यक्तित्वहीन चेहरा, डोक्यावर पडू लागलेलं टक्कल आणि कानशिलांवरून मागे हटत चाललेले करडे केस, थकलेले शांत डोळे, चेहऱ्यावर ओढग्रस्त जीवनाने ठळक ओढलेल्या रेषा. वालावलकरच्या साऱ्या मुद्रेत आकर्षक होतं ते त्याचं हसू. त्या हसण्यात एक निर्मळ स्वाभाविकता होती. दुसऱ्याच्या मनात स्वतःबद्दल जवळीक, विश्वास निर्माण करण्याची शक्ती होती. एकीकडे श्रीनिवास वालावलकरचं असं निरीक्षण करीत असताना वालावलकरही श्रीनिवासला जाणवणार नाही अशा बेताने त्याच्या मुद्रेचा, व्यक्तित्वाचा वेध घेत होताच. श्रीनिवासचं व्यक्तित्व आक्रमक, प्रभावी होतं. चेहरा देखणा नसला तरी प्रथम दर्शनी दुसऱ्यावर ठसा उमटवणारा होता. हालचालीत यशस्वी धंदेवाल्या माणसाचा ठाम आत्मविश्वास होता आणि या साऱ्यातून पुन्हा एक हळवं, संवेदनशील असं मन डोकावत होतं. वालावलकरला वाटलं, गीतासारख्या मनस्वी स्त्रीला आपण पुरे पडलो नसतो. तिने श्रीनिवासला आपला जीवन सहचर बनवलं हेच योग्य आहे. साऱ्या घटनेत त्याला एक न्याय वाटला, सुसंगती जाणवली. गीताबद्दल आता त्याच्या मनात काहीच अढी उरली नव्हती. श्रीनिवासबद्दल मनाच्या तळाशी चुकून कुठे काही कडवट भाव रेंगाळत असेल तर तोही श्रीनिवासला प्रत्यक्ष बघताना पार ओसरून गेला. थोडक्यात सांगायचं तर श्रीनिवासविषयी त्याचं फारच अनुकूल मत झालं. दिवाणखान्यातली शांतता आता असह्य होऊ लागली. दोघांनाही एकमेकांशी बोलावंसं वाटलं, पण सुरुवात कोणी करायची, कशी करायची हा प्रश्नच होता. शेवटी वालावलकरच म्हणाला, गीताला काय झालं होतं? प्रश्न विचारताच आपण फार औपचारिक प्रारंभ केला आहे असं त्याला जाणवलं. पण यापेक्षा वेगळं काय बोलावं, कसं बोलावं हे त्यालाही कळेना. तसं नीट काही कळलंच नाही अखेरपर्यंत, श्रीनिवास सांगू लागला. गेली दोन वर्ष तिच्या तब्येतीच्या बारीक सारीक तक्रारी चालू होत्या. मग तिला अन्नच जाईन असं झालं. वजन उतरलं, खंगत गेली ती आणि शेवटी पंधरा वीस दिवसांच्या तापाचं नुसतं निमित्त झालं. गेली गेली. काहीशी अचानकच गेली म्हटलं तरी चालेल. श्रीनिवासलाही बोलताना विचित्र वाटत होतं. वीस वर्ष आपल्याशी संसार केलेल्या गीताबद्दल बोलताना अगदी त्रयस्थ, अपरिचित व्यक्तीबद्दल बोलावं तशा कोरडेपणाने वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून आपण बोलत आहोत असं त्याला वाटलं. पण तो जिव्हाळा पोटातून जाणवत नव्हता, तो ओठात कसा आणायचा हेच त्याला कळेना. कदाचित वालावलकर समोर याहून अधिक भावनावश होण्याचा त्याला खोल कुठेतरी संकोचही वाटत असावा. काही असो, एकूण बोलणं फारच वरवरच्या पातळीवर उथळपणे चाललं आहे असं त्याला वाटलं. आणि तरीही याहून वेगळं असावं काय बोलावं हे त्याला उमगेना. मी गीताला बरीच वर्ष बघितली नाहीत, वालावलकर बोलू लागला. एकदा आमच्या मुलींच्या शाळेत कसलंसं भाषण द्यायला आली होती ती. माझ्या मुलींपासून तिचं माझं नातं मी आणि माझ्या बायकोने दोघांनी लपवून ठेवलं आहे कटाक्षाने. पण मुलींना ती आवडली असावी. तिच्याबद्दल बरंच चांगलं बोलत होत्या त्या.
वालावलकर क्षणभर थबकला. मग पुन्हा जरा अवघडून तो म्हणाला, तशी कुठल्या तरी एका महिला मंडळात माझ्या पत्नीची आणि तिचीही भेट झाली होती. त्यावेळेला तिने आवर्जून माझ्या घरची, माझी, मुलांची चौकशी केली होती. आम्ही दोघं भांडून वेगळे झालो. त्यावेळेला दोघांची मनं एकमेकांबद्दल कडवट होती, असावीत. आता इतकं जुनं काही आठवत देखील नाही. पण निदान नंतर तरी गीताच्या मनात वैषम्य राहिलं नसावं माझ्याविषयी. माझ्या मनातही फारसा वाकूडपणा नसावा. आता तर हे सारं पुसून गेलंय. म्हणूनच तुम्हाला भेटताना अगदी निशंक निर्मळ मनाने मी आलोय. खरंच सांगतो, तुम्ही भेटायचं कबूल केलं हा मोठेपणा आहे तुमच्या मनाचा. दुसऱ्या एखाद्याने सरळ नाही म्हटलं असतं. खरं तर आपला संबंध तरी काय? तुमचं मी खरंच आभार मानले पाहिजे. श्रीनिवासला फार अवघडल्यासारखं झालं. तो चटकन म्हणाला, अहो अहो भलतंच काय, आभाराची कसली भाषा बोलता? आभारच मानायचे झाले तर मी ते तुमचे मानायला हवेत. तुम्ही आवर्जून माझ्या दुःखात भेटायला आलात, काही नातं मानना मानलं, गीताची आठवण ठेवली. तुमचाच मोठेपणा आहे हा. मोठेपणाची गोष्ट सोडा हो, वालावलकर म्हणाला. खरं सांगू का, गीता गेली आणि वाटलं आत्ताच तुम्हाला भेटायला हवं. एकमेकांची काही खरी ओळख पटली तर ती आत्ताच पटेल. ती ओळख पटवून घ्यायची उत्कट इच्छा झाली एवढं मात्र सांगतो, कारण कारण ते अगदी खरं आहे. संभाषण गती घेत होतं, स्वतःच्याही न कळत. ते दोघे अनोळखी पुरुष एकमेकांच्या जवळ येऊ लागले होते. परस्परांच्या अंतरंगाचा ठाव घेत होते. काही दुवे जुळत होते. श्रीनिवासला अचानक आठवण झाली. आल्यापासून या पाहुण्याला आपण चहापाणी विचारलेलं नाही. तो म्हणाला, तुम्ही कॉफी घ्याल ना? बोलता बोलताच त्याला शंका आली, या माणसाने आपल्याकडे काहीच घ्यायला नकार दिला तर? गीताच्या निधनाच्या निमित्ताने तो घरी आला होता हे एक कारण होतंच, पण कदाचित त्याहूनही एखाद्या वेगळ्या अंतःप्रेरणेने, काही अनामिक गूढ जाणीवेने त्याला आपल्या घरी काही खावं प्यावंसं वाटणार नाही. तसं झालं तर आपल्याला राग येईल, वाईट वाटेल, समाधान होईल.
पण हे सारे विचार श्रीनिवासच्या मनात आले असतील तोच वालावलकर एकदम हसून म्हणाला, खरं तर ना आज मी कॉफी वगैरे घ्यायला नकार द्यायला हवा, पण ऑफिसातून सरळ इकडेच आलो आहे. कॉफीची फार गरज आहे बुवा, खायला देखील चालेल काहीतरी सोबत. श्रीनिवासच्या मनावरचं दडपण एकदम दूर झालं. वालावलकरच्या सरळ मुग्धपणाने त्याच्या काळजाचा ठावच घेतला. तो भरकन स्वयंपाकघरात गेला आणि कॉफी तयार करून बाहेर घेऊन आला. बरोबर बिस्किटं होती, फळं होती. इतकंच नव्हे तर घरातल्या डब्यातून मिळालेले आणखीन काही खाण्याचे पदार्थही त्याने बशा भरून आणले होते. टिपॉयवर ते सारे पदार्थ ठेवत तो मनपूर्वक म्हणाला, या या वालावलकर साहेब, मलाही भूक लागली. अगदी संकोच न करता घ्या बघू सारं काही. वालावलकरने एक दोन पदार्थ तोंडात टाकले आणि गरम कॉफीचा घोट घेऊन त्याने समाधानाचा, तृप्तीचा निश्वास सोडला. मग अचानक त्याने श्रीनिवासकडे सरळ रोखून पाहिलं आणि तो म्हणाला, एक विचित्र प्रश्न विचारू? श्रीनिवास दचकला. कॉफीचा कप दूर करून प्रश्नार्थक नजरेने तो वालावलकरकडे बघत राहिला. माफ करा, खाजगी प्रश्न विचारतोय, पण गीता गीता आणि तुम्ही सुखात होता? विशेषतः गीता खुश होती का? श्रीनिवासला वालावलकरच्या प्रश्नाचा राग आला, पण रागावता रागावताच तो एकदम अंतर्मुख झाला. वालावलकरच्या प्रश्नात आपल्याला अपमानकारक असं काही नाही हे कसं कोण जाणे त्याच्या ध्यानात आलं. त्याने भुवया आकुंचित केल्या, काहीसा आठवण्याचा प्रयत्न केला आणि तो म्हणाला, गीता सुखी होती की नाही हे सांगणं अवघड आहे. तशी ती समाधानी दिसायची, पण खरं सांगू तशी ना गीता मला फारशी कधी समजलीच नाही. थांग नाही लागला तिचा मला कधी. एकूण एकूण गीता कधी बदललीच नाही म्हणायची. वालावलकर स्वतःशीच पुटपुटावत असा बोलला. म्हणजे काय? ती बदलली नाही असं कोणत्या अर्थाने म्हणताय तुम्ही? श्रीनिवासने कुतूहलाने विचारलं. तुम्ही विचारताच आहात तर सांगतो सारं काही, वालावलकर म्हणाला. त्याने भुवया आकुंचित केला. जुनं काही आठवण्याचा तो प्रयत्न करत असावा. क्षणभराने कपाळावरून हात चोळत तो म्हणाला, कसं सांगू, सांगणं अवघड आहे मोठं. गीताचं आणि माझं लग्न झालं ते घरच्या माणसांच्या संमतीने. तेव्हा ती लहान होती, मीही पोरसवदाच होतो. भातुकलीचा खेळ असावा तसा संसार होता आमचा. आम्ही घर मांडलं. मला पैसे कमी मिळत. गीता नीटशी कधी उमगली नाही, फुलली नाही. ती अस्वस्थ दिसे. तिला सतत काहीतरी निराळच हवं असायचं. काय ते मला कधी कळलं नाही, तिलाही कळलं नाही. ती शिकू लागली, बी ए झाली, आमचा पैसा वाढला, एक मूल झालं, गेलं ते. पुढे पुढे आमचं बोलणंच संपलं. तसं भांडण नव्हतं, तंटा नव्हता, काहीही नव्हतं. मला वाटतं ती एकूण ना माझ्या घरालाच कंटाळली. एक दिवस सरळ माहेरी निघून गेली. मीही भांडण तंटा केला नाही. तिला मोकळीक हवी होती, ती मी तिला दिली. मी माझ्या वेगळ्या मार्गाला लागलो. संपलं, संपलं सगळं. वालावलकर बोलायचा थांबला. किती निर्विकारपणे बोलत होता तो. पण त्यातून श्रीनिवासला गीताची एक नवी ओळख पटत गेली. कशी होती गीता? खरं म्हणजे त्यालाही ते नीटसं उमगलं नव्हतं. गीताने पुढे शाळेत नोकरी धरली होती. कुठल्याशा एका लग्न समारंभात त्याची व गीताची ओळख झाली. प्रथम दर्शनी ती त्याला आवडली. मग भेटी, फिरणं, चार दोन सिनेमे. त्याने तिला मागणी घातली. तिने आपला पूर्व वृत्तांत त्याला सांगितला होता. काहीच लपवून ठेवलं नव्हतं. गीताचं पूर्वी एक लग्न झालं होतं. यात श्रीनिवासला काहीही आक्षेपार्ह वाटलं नाही. त्याने तिच्याशी लग्न केलं. आपल्या व्यवसायात तो वरवर चढत गेला. घरात पैसा आला, अनेक सुखसोयी आल्या, संसार झाला. पण संसार झाला इतकंच. यापेक्षा जास्त त्याला गीता खरोखरच उमगली नव्हती. दिवाणखान्यातल्या शांततेची आत्ता कुठे त्याला जाणीव झाली. वालावलकरचं बोलणं संपलं होतं. आता श्रीनिवासने काहीतरी बोलावं असं त्याला वाटत असणार. त्याच अपेक्षेने तो श्रीनिवासकडे बघत होता. पण काय बोलावं? श्रीनिवासला उमगत नव्हतं. तो हताशपणे किंचित हसला.
आणि वालावलकरला म्हणाला, तुमचा हेवा वाटतो मला. किती थोडक्यात तुम्ही संसाराचा आढावा घेतला. पण मला तसं काहीच सांगता येत नाही. एवढंच सांगतो की मला ही गीता कधी कळली नाही. तशी ती हसे, खेळे, आनंदाने वागे, निदान आनंदात असल्यासारखी दिसे. पण आम्हा दोघांमध्ये अलिप्ततेचा एक पडदा कायम राहिला. गीताला मूल हवं होतं का तेही मला कळलं नाही. तशी तिनं कधी असोशीही दाखवली नाही. ती तृप्तही नव्हती. तिने जीव टाकून कधी माझ्यावर प्रेमही केलं नाही. कधी ती माझ्याशी कडकडून भांडली नाही. तिने माझ्याकडे कधी काहीही मागितलं नाही. जीव भरून मला कधी काही दिलंही नाही. आता ती गेली, सारं संपलं, घर रितं झालं. पण मन मन रितं झालंय का कळत नाहीये मला. कारण गीतानं माझं मन कधी भरूनही टाकलं नाही. या प्रकाराचा उलगडाच होत नाही मला. माफ करा, मी फार बोलतोय, कदाचित अप्रस्तुतही बोलत असेल, पण मला वाटतं मी जे बोलतोय त्याचा अर्थ फक्त तुम्हीच जाणू शकाल. वालावलकर क्षणभर स्तब्ध राहिला. मग तो म्हणाला, मला वाटतं गीता स्वयंपूर्ण होती. स्वतःच ती संतुष्ट होती. तिला कधी कुणाची गरजच भासली नसावी. तिने ल दोन लग्न केली, दोन संसार थाटले. पण मला वाटतं <laughs> तिला त्याची आवश्यकताच नसेल. अशा स्त्रिया असतात का? कुणास ठाऊक. निदान गीता तशी होती, असावी. तिला नेमकं काय हवं होतं ना मला म कधीच कळलं नाही. श्रीनिवास स्वतःशीच बोलावं तसं बोलला. <laughs> मलाही समजलं नाही, वालावलकर म्हणाला. आणि मग अचानक काहीसं आठवल्यासं कर करून तो बोलला, गीताचा गीताचा एखादा फोटो आहे? मला मला तिला बघावंसं वाटतंय. तुमची तुमची हरकत नसेल तरच तरच. अ हरकत कसली त्यात? श्रीनिवास चटकन उठून म्हणाला, थांबा, बेडरूममध्ये फोटो आहे तिचा, घेऊन येतो. तो आत जाऊन गीताचा फोटो घेऊन आला. वालावलकरने फोटो घेतला. तो त्याकडे बघू लागला.
गीतात फारसा फरक पडला नव्हता. तेच आत्ममग्न डोळे, तेच घट्ट मिटलेले ओठ, चेहऱ्यावर तोच परका, दूरस्थ, स्वतःत रमलेला भाव. फोटोकडे टक लावून बघून वालावलकरने एक हलका निश्वास सोडला आणि मग त्याने तो फोटो दूर ठेवून दिला. तुम्हाला तुम्हाला या फोटोची एखादी प्रत हवी आहे का? श्रीनिवास संकोचाने म्हणाला. हवी असेल तर देतो मी. छे छे, मला काय करायचं आहे हा फोटो, वालावलकर चटकन म्हणाला. मग एक अचानक गूढ वाक्य तो बोलला. तो म्हणाला, मला वाटतं गीता हा एक आरसा होता. आरशाला स्वतःचं रंगरूप नसतं, भावना नसतात. गीता तशीच होती. त्या आरशात एकदा माझं प्रतिबिंब उमटलं, हे एकदा तुमचं. पण आरशाला ना त्याचं सुख ना दुःख. आज आरसा फुटलाय, पण त्याच्या फुटलेल्या काचात आज आपली दोघांची प्रतिबिंब एकत्र उमटली. आपण दोघे एकमेकांच्या जरा अधिक जवळ आलो. श्रीनिवास विस्मयाने थक्क झाला. हा सामान्य व्यक्तित्वहीन दिसणारा माणूस असं काही बोलेल याची त्याला कल्पनाही नव्हती. आरसा. तो गीताच्या व्यक्तिमत्वाच्या या नव्या अर्थाची स्वतःची ओळख पटवून घेऊ लागला. संध्याकाळ दाटत चालली होती. दिवाणखान्यात काळोख भरत होता. गीताचा फोटो अस्पष्ट होत होता आणि ते दोन अनोळखी परके पुरुष एकमेकांसमोर बसून आपणामध्ये जडलेल्या या नव्या नात्याचा विचार करत होते, अर्थ लावत होते. फुटक्या आरशात उमटलेली एकमेकाची प्रतिबिंब बघत होते.